मकरसंक्रांतीनिमित्त आज मी तिळगुळ चिक्की बनवली होती आणि खरंच ती खूप खुसखुशीत झाली होती. साहित्यामध्ये एक वाटी तीळ, समप्रमाणात गूळ आणि एक चमचा साखर घेतली. सर्वप्रथम कमी गॅसवर चार ते मिनिट तीळ भाजले. तीळ भाजताना सतत त्याला हलवत राहायचे. हे पहा, असे लालसर झाले की ते काढून घेतले. आता चिक्की चिकटू नये म्हणून मी परातीला तूप लावले. कढईत चमचाभर तूप आणि गूळ घालायचा आणि एक चमचा साखर घातली. साखरेमुळे खुसखुशीत होते चिक्की. आता गुळाचा फेस आल्यासारखे दिसले की त्यात तीळ घातले. दोन्ही पूर्णपणे मिक्स केले. अगदी एकजीव करायचं आणि मग त्याला ओतून घेतले. आता लाटणाला तूप लावून ते छान लाटले आणि त्याचे काप केले आणि तिळगुळ वड्या तयार आहेत. आहे की नाही सोपी रेसिपी? आवडली असेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक करा.